शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवली पश्चिमेकडील गुप्ते रोडवरील आनंद बाजारजवळ भररस्त्यावर दारूची पार्टी, हे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे असा नागरिकांचा प्रश्न. डोंबिवली ही सांस्कृतिक, शैक्षणिक नगरी म्हणून ओळखली जाते, पण आता तर भररस्त्यात खुलेआम दारूची पार्टी होत असल्याचे समोर आले आहे. डोंबिवली पश्चिमेला घनश्याम गुप्ते रोडवर आनंद बाजार जवळ रस्त्याच्या बाजूला बिनधास्त बसून दारूची बाटली घेऊन बसलेले दारुडे नागरिक पाहतात. हे सर्व कोणाच्या आशीर्वाद सुरू आहे? स्थानिक पोलीस व पालिका प्रशासन का कारवाई करत नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. डोंबिवली पश्चिमेकडील घनश्याम गुप्ते रोडवर अनेक इमारती असून सतत नागरिकांनी वर्दळ असते. मात्र येथील आनंद बाजारजवळील एका रस्त्याच्या बाजूला एकाने खाण्याची टपरी उभारली असून आपला धंदा जास्त होण्याकरता बाजूला शेडखाली दारुड्यांना बसल्याची सोय केली आहे. एका हातात दारूची बाटली आणि दुसऱ्या हाताने खाणे असे चित्र येथील नागरिकांना नवीन नाही. दारुड्यांची हिंमत कशी होते असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. भीतीने नागरिक गप्प असून पोलिसांना गस्त घालताना येथील परिस्थिती दिसली नाही का असे नागरिक विचारित आहे. असे किती दिवस भीत भीत या रस्त्यावरून चालणार असे नागरिक म्हणत आहे. पावसाळ्यात रस्त्यावर खाद्यपदार्थ विकण्यास बंदी असतानाही येथील खाद्य विक्री कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? विष्णुनगर पोलीस यांनी याकडे कानाडोळा केला आहे का? पोलिसांना लक्षच द्यायचे नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?